चरण भाऊ, स्वागत आहे आपलं Zakkas Marathiवर. या एक वर्षामध्ये कोणता बदल आपण महाराष्ट्रामध्ये पाहिला, काय सांगाल?
की आमची सरकार आल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊ. वर्ष लोटून गेला, तेरा महिने कंप्लीट झाले, चौदावा सुरू आहे.
त्यांनीच तुमचा पराभव केला. एक विरोधक म्हणून राजू कारेमोरेंच्या कामाचा आपण कसं आकलन कराल?
मला ते असं सांगितलं की ते एक एअरली साईडचा जो बायपास आहे त्या बाजूला कुत्र्याचे मुंडके सापडले, काटलेले, फेकलेले. कदाचित त्या मटणामध्ये
त्यानंतर एकोणीस आणि चोवीसला आणि आता तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुमचा मोठा पराभव झाला आणि वारंवार हा एवढा पराभव स्वीकारणे खूप कठीण असते.
फक्त स्वतःचा स्वार्थ जर बाजूला ठेवला तर जेवढे लोक या नगर परिषदमध्ये निवडून आले तेवढे एकाच गटामध्ये आहेत.
मात्र लोकांनी अक्षरशः तुमच्या पक्षाला नाकारलं, एकही ठिकाणी तुमचा नगराध्यक्ष बसला नाही. कोणती मोठी कारणे याची आपण शोधून काढली?
की जोपर्यंत उमेदवाराचा पैसा त्याच्या घरात जात नाही तोपर्यंत तो मत टाकायला गेला नाही.
बरं, का बरं पैशांचा एवढा प्रभाव निवडणुकांमध्ये वाढला?
एका मतदाना मतदाराच्या मागे तीन हजार
पराभवानंतर आपण ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि ईव्हीएम मध्ये गडबडी आहे.
आणि काउंटिंगच्या दिवशी त्या उमेदवाराचं नाव आणि नोटाचा ऑप्शनच गायब झाला.
नेमका कुठे चुकते चरण भाऊ? कारण एवढा पराभव होऊनही पुन्हा लोकांसाठी अवेलेबल राहणे हे खूप कठीण असते.
म्हणजे बी जे पी म्हणते जगातला सगळ्यात मोठा पक्ष आमचा, पण भाजपमध्ये अशी स्थिती निर्माण झाली या देशामध्ये.
नमस्कार, मी संघर्ष. आपण Zakkas Marathi पाहत आहात आणि Zakkas Marathiवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्या समोर येण्याचा प्रयत्न करतो. आज आम्ही महाराष्ट्रातील पूर्व टोकेला असलेल्या भंडारा जिल्ह्यामध्ये आहोत आणि भंडारा जिल्ह्यातील तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रामध्ये आहोत. तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रामध्ये राजू कारेमोरे हे दोन हजार चोवीसला दुसऱ्यांदा आमदार म्हणून त्यांची निवड झाली. चरण वाघमारे यांचा त्यांनी पराभव केला आणि आता त्यांच्या कार्यकाळाला एक वर्ष पूर्ण झाली आहेत. ह्या तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राची सध्याची काय परिस्थिती आहे, कोणता बदल या क्षेत्रामध्ये झाला आणि कोणती रखडलेली कामं आहेत यावर आज आपण चर्चा करणार आहोत. आज आमच्यासोबत Zakkas Marathiच्या बैठकीत विशेष पाहुणे आहेत तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार चरण वाघमारे. चरण भाऊ, स्वागत आहे आपलं Zakkas Marathiवर. तर काय सांगाल चरण भाऊ, एक वर्ष महाराष्ट्रातील महायुती सरकारला झाला, ह्या एक वर्षामध्ये कोणता बदल आपण महाराष्ट्रामध्ये पाहिला, काय सांगाल?
जेव्हा यांची सरकार होती आणि निवडणुका लागल्या दोन हजार चोवीसला तेव्हा त्यांनी वचननाम्यात जे प्रकाशित केलं होतं की आमची सरकार आल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊ. वर्ष लोटून गेला, तेरा महिने कंप्लीट झाले, चौदावा सुरू आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. ज्या योजना यांनी सुरू केल्या होत्या त्यातली लाडली बहीण योजना पंधराशे रुपयावरून आम्ही एकवीसशे रुपये करू म्हणून घोषणा केली होती. ते एकवीसशे रुपये तर झालेच नाही, पण अनेक महिलांचे, लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये बंद झाले. के वाय सी करण्याच्या नावाखाली अनेक बहिणींना अजूनही पैसे मिळालेले नाही. लाडला भाऊ योजना सुरू केली होती, ती योजना बंद झाली. आणि तीर्थदर्शन योजना सुरू केली होती, ती योजना बंद झाली. अशा अनेक योजना यांनी सुरू केल्या, त्या बंद झाल्या. आणि भंडारा जिल्ह्याचा जर अभ्यास केला तर भंडारा जिल्ह्यामध्ये धान उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत.
बरोबर.
अजूनही मागच्या खरीपाच्या बऱ्याच शेतकऱ्यांना बोनस भेटला नाही.
हम्म.
यावर्षी शेतकऱ्यांचे खरीपाचे चुकारे थांबलेले आहेत.
हो.
शेतकऱ्यांची एवढी मोठ्या प्रमाणात पिळवणूक होताना दिसते की खुल्या मार्केटमध्ये अठराशे रुपये आणि एकोणीसशे रुपये क्विंटल धान जात आहे. शासनानं तेवीसशे एकोणसत्तर रुपये हमीभाव जाहीर केला, त्याच्यापेक्षा कमी दरात माल विकू नये ही काळजी घ्यायला पाहिजे होती, पण शेतकऱ्यांचा माल त्याहीपेक्षा कमी दरात गेला. उद्या समजा यांनी मार्चच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांना पाचशे रुपये बोनस देण्याची जरी घोषणा केली तरी माझ्या जिल्ह्यातला शेतकरी, धान उत्पादक शेतकरी, पूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी हा तोट्यातच जाणार आहे. कारण एकीकडे तुम्ही पाचशे रुपये तेवीसशे एकोणसत्तर अधिक पाचशे वाढवून देत असाल म्हणजे अठ्ठावीसशे एकोणसत्तर रुपये तुम्ही गृहीत धरत असाल, पण दुसरीकडे शेतकऱ्यांचा धान खुल्या मार्केटमध्ये हा अठराशे एकोणीसशे रुपये क्विंटल गेलेला आहे. त्याच्या सरकारने कुठेही विचार केला नाही. हमी भाव शासन कशाकरता जाहीर करते की हमी भाव जाहीर केल्यानंतर त्यापेक्षा कमी दरात शेतकऱ्यांच्या धान जाऊ नये, माल जाऊ नये. आज आम्ही मागणी केली होती मध्यंतरी की इथं कापूस खरेदी करा, हमी भावान कापूस खरेदी करा. या जिल्ह्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन सुरू आहे, तुरीचं उत्पादन सुरू आहे, चण्याचं उत्पादन सुरू आहे. धान सोडून आतापर्यंत कुठल्याही कडधान्याची किंवा कापसाची, सोयाबीनची खरेदी सरकारनं सुरू केलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना काही भेटला नाही. आणि तुम्ही जे म्हणता की सरकार आल्यानंतर एक वर्ष झाला, एका वर्षामध्ये आमच्या तुमसरचाच अभ्यास केला, भंडाऱ्याचा अभ्यास केला, तर नवीन कोणते काम आहेत? जुन्या कामावरचेही अजूनही सरकारनं पैसे दिले नाही. नरेगा बंद झाली आहे, नव्वद टक्के नरेगाचे कामं बंद आहेत.
कंत्राट
शासन लेवलवरून म्हणजे जे अधिकाराच्या बाहेर जाऊन कामाची यादी मंजूर केली जाते, तहसीलदार त्याला प्रशासकीय मान्यता देतात आणि चाळीस साठच्या रेशोमध्ये ग्रामपंचायतीला आदेश करतात तुम्ही बसवा. वास्तविक पाहता तो ग्रामपंचायतीच्या अधिकारावर अतिक्रमण आहे, तो अधिकाराचा दुरुपयोग होत चालला. कारण नरेगाच्या नियोजन ग्रामसभा करते, ग्रामसभेने मंजुरी दिल्यावर तो पंचायत समितीत तपासणीसाठी जाते, पण पंचायत समितीमधून जिल्हा परिषदमध्ये जाते आणि जिल्हा परिषदमध्ये त्या आराखड्याला मंजुरी मिळते. त्या आराखड्याच्या बाहेरचे कामं जर शासनाकडून येत असतील आणि ग्रामसभेला आदेश करत असतील का तुम्ही ठराव द्या, तर हा ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदेच्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अधिकारावर अतिक्रमण आहे.
बरं, कंत्राटदारांचे पण पैसे अजूनपर्यंत मिळाले नाही, कारण आजपर्यंत कधी कंत्राटदारांना कधी कंप्लेंट नव्हती, मात्र आता कं त्यांचे पण पैसे अटकले आहेत. कंत्राट
कंत्राटदाराचे यांचे जे आकडे येऊन राहिले अठ्ठ्याण्णव हजार कोटी, कोणी शहाण्णव हजार कोटी, कोणी पंच्याहत्तर पंच्याण्णव हजार कोटी म्हणतात. अरे मजुरांचे पैसे नाही भेटून राहिले, ज्यांनी अकुशल काम केला त्यांचे पैसे भेटले नाही, मजुरांना पैसे भेटत नाही. आज मजुरांची इतकी मोठ्या प्रमाणात मागणी आहे की आम्हाला काम द्या, पण चाळीस साठच्या रेशोमध्ये बसणारे कामच नाही आहेत. आतापर्यंत यांनी कामाला मंजुरी दिली नाही.
नरेगाच्या कमिशनरशी मी स्वतः बोललो, त्यांनी सांगितलं की कुशल कामाला पैसे येणार नाही. मग ज्या कामाचे तुम्ही वर्क ऑर्डर दिले, जे कामं प्रगतीपथावर आहेत त्याचे पैसे द्यायला पाहिजे ना. मरून कोण राहिला शेवटी मज मजुराच्या हाताला काम भंडारा जिल्ह्यात नाही. एक काळ असा होता भंडारा जिल्ह्यामध्ये जेव्हा बंडूभाऊ सावरबांधे या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, सव्वा लाख मजूर, सव्वा लाख, एक लाख पंचवीस हजारच्या वर आकडा या जिल्ह्यात मजुरांचा नरेगामध्ये गेला होता. आज परिस्थिती वाईट आहे, वर्षभर त्यांच्या कुठलेही काम नाहीत. आणि निवडणुकाचे कोल जरी यांच्या बाजूने जात असले तरी हे पैशाच्या जोरावर आणि मशीनच्या जोरावर निवडणुका जिंकत आहेत. यांनी जर काम चांगले केले तर पैसे कशाला वाटतात? रोज टी व्ही मीडियावर आपण पाहतो, महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपण पाहिला, काल तर इतकं भयानक परिस्थिती पाहिली, कोणी वॉशिंग मशीन वाटून वाटताना सापडून राहिला, कोणी पाच पाचशेचे नोटं वाटताना सापडून राहिला. मग तुम्ही जर विकासाच्या मुद्द्यावर वोटं मागता, पैसे कशाला वाटता? जगातली सगळ्यात मोठी पार्टी म्हणता आणि मग सगळ्याच पार्टीतले लोक तुम्हाला कसे चालतात?
बरं, आपण निवडणुकांविषयी बोलले. काही दिवसाआधी राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या. भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा भंडारा असो, साकोली असो, तुमसर असो किंवा पवनी असो, ह्या ठिकाणी नगरपंचायत, नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या. तुमचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होता. मात्र लोकांनी अक्षरशः तुमच्या पक्षाला नाकारलं, एकही ठिकाणी तुमचा नगराध्यक्ष बसला नाही. कोणती मोठी कारणे याची आपण शोधून काढली?
आम्ही मतं मागितले निस्वार्थ भावनेने, स्वच्छ प्रतिमेने, पैशाचे आमिष कोणत्याही आमच्या उमेदवारांनी मतदारांना दिले नाही.
हो.
आमच्या उमेदवारांच्या विरोधात जे लोक निवडून आले ते पैशाच्या जोरावर आले, हे जनतेने जवळून पाहिलेलं आहे. म्हणजे बऱ्याचदा मतदार असे पाहायला भेटले की जोपर्यंत उमेदवाराचा पैसा त्याच्या घरात जात नाही तोपर्यंत तो मत टाकायला गेला नाही, अशी स्थिती पाहिली आहे. ज्यांनी जास्त पैसे खर्च केले तो या नगरपरिषदेच्या निवडणुकीत निवडून आला. आम्ही मत मतं दान रूपाने मागितले, आम्ही मतं विकत घेतले नाही, म्हणून आमचे उमेदवार हरले.
बरं, का बरं पैशांचा एवढा प्रभाव निवडणुकांमध्ये वाढला?
भंडारा जिल्ह्यातल्या नगर परिषदेच्या निवडणुका मागच्या टर्ममध्ये मी आमदार असताना दोन हजार सोळाला झाल्या. दोन हजार सोळाच्या निवडणुकीचा मला जवळून अनुभव आहे. अनेक उमेदवार आमचे जे निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांना आम्ही उमेदवारी दिली, एक रुपया त्यांनी खर्च केला नाही, मतदारांना पैसे द्यावे लागले नाही, असे उमेदवार तुमसरमध्ये आम्ही सोळा निवडून आणले. ही निवडणूक नऊ वर्षानंतर झाली आणि निवडणूक पाहिली, जे काल मुंबईमध्ये आपण चित्र पाहिलं की एका मतदाना मतदाराच्या मागे तीन हजार वाटतानी सापडले, पाच हजार वाटतानी सापडले, तोच पैशाचा आकडा या भंडारा जिल्ह्यात महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर वाटला गेला. हे वस्तुस्थिती सगळ्यांनी पाहिलेली आहे.
बरं, पराभवानंतर आपण ई व्ही एमवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि ई व्ही एममध्ये गडबडी आहे आणि एका तुमच्या उमेदवाराचं तर ई व्ही एमला मतमोजणीच्या दिवशी नावही नव्हतं असा सुद्धा एक प्रकार घडला, आपण तोही पाहिला. नेमका काय तो प्रकार होता आणि त्यानंतर आपण एक भंडाऱ्यामध्ये एक मोठा मोर्चा सुद्धा काढला होता, नेमका काय तो प्रकार आहे?
ई व्ही एम म्हणजे भंडाऱ्याच्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये माकपोल झाला मतदानाच्या दिवशी, तेव्हा आमच्या उमेदवाराचं नाव होता आणि काउंटिंगच्या दिवशी त्या उमेदवाराचं नाव आणि नोटाचा ऑप्शनच गायब झाला. मग काय म्हणायचं?
E V M E V M मशीनवरून.
हो, आणि त्यामुळे कलेक्टरने त्याची दखल घेतली म्हणून सात लोकांना सस्पेंड केलं.
कलेक्टरला प्राथमिक पुरावे दिसले, चूक आढळली, समजली त्यांना, म्हणून त्यांच्यावर कारवाई केली.
बरं, आपण अल्टिमेटमही दिलं होतं का? अल्टिमेटमचं काय झालं?
आम्ही अल्टिमेटम दिला होता बारा तारखेला बंदचा, पण त्याच्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला पत्र दिलं की ज्या लोकांना आपण शोकाज नोटीस दिले त्यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे, अशा प्रकारचा उत्तर उत्तर दिला. त्याच्यामुळे आम्ही स्थगित दिली.
बरं, ज्याप्रमाणे महायुतीच्या सरकारला एक वर्ष पूर्ण झालं, त्याचप्रमाणे तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे यांच्याही कार्यकाळाला एक वर्ष पूर्ण झालं. सेकंड टर्मच्या त्यांच्या कार्यकाळाला एक वर्ष पूर्ण झाले आहे. त्यांच्या एक वर्षाच्या कार्यकाळाकडे आपण कसे पाहता? एक त्यांच्या, कारण त्यांनीच तुमचा पराभव केला, एक विरोधक म्हणून राजू कारेमोरेंच्या कामाचा आपण कसं आकलन कराल?
त्यांचे मागच्या टर्ममधले कामं जर सोडले तर या वर्षभरात एखाद काम दाखवा त्यांनी.
हां.
आमदार निधी सोडून बाकीच्या एखादी योजना सांगावी. हे समजू शकतो का लंगर चालले आहे त्यांचे? म्हणजे लोकांना या निवडणुकीमध्ये कुत्र्याच्या मटणही वाटायला आला नाही असे लोक म्हणतात. मला ते असं सांगितलं की ते एक एअरली साईडचा जो बायपास आहे त्या बाजूला कुत्र्याचे मुंडके सापडले, काटलेले, फेकलेले. कदाचित त्या मटणामध्ये कुत्र्याच्याही मटण गेला असावा.
पण दोन हजार चौदा ते एकोणवीस आपण तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार होते. त्यानंतर एकोणवीस आणि चोवीसला आणि आता तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुमचा मोठा पराभव झाला आणि वारंवार हा एवढा पराभव स्वीकारणे खूप कठीण असते आणि पुन्हा लोकांमध्ये जाणे, पुन्हा लोकांचे प्रश्न सोडवणे, आपला एवढा तुमचा पराभव होणे, तुम्ही सतत लोकांमध्ये राहत आहात, नेमका काय याच्या मागच्या रहस्य आहे? तुम्हाला कोणती गोष्ट ही प्रेरणा देते?
दोन हजार एकोणीसची निवडणूक फार कमी मतांना हरलो होतो आणि मला उम्मीद होती की कुठल्याही परिस्थितीत माझे काम पाहून लोक मला दोन हजार चोवीसला निवडून देतील.
मोठा चॅलेंज. हो.
दोन हजार चोवीसच्या निव निवडणुकीमध्ये मला चांगली उमेद होती, कारण लोकसभेच्या निवडणुकीत मी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार केला होता.
हो.
तर महाविकास आघाडीचे लोक धर्म पाळतील आणि मला मदत करतील ही आशा होती. जिल्हा परिषदच्या निवडणुकीत त्यांची सत्ता बसवण्यासाठी मदत केली, त्यामुळे महाविकास आघाडीचे लोक नक्कीच मला मदत करतील ही एक अपेक्षा होती, पण ती अपेक्षा त्यांनी काही पूर्ण केली नाही. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जरी माझा पराभव झाला, पण त्यानंतर हे जे या विधानसभा क्षेत्रात ज्या पद्धतीनं चित्र आपल्याला दिसते, मी या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये प्रचारात भाषणामध्ये बोललो की निवडणूक झाल्यानंतर हे सगळे पक्ष एकत्रच येणार आहेत, या तुमसर शहरातील मतदारांनी जागृत व्हा हे आवाहन केलं होतं. आज परिस्थिती बघा, आज बिनविरोध नगर परिषदला सचिन बोपचे नावाचा नगरसेवक उपाध्यक्ष झाला आणि सगळे लोक म्हणजे त्यांचे गट जर पाहिले, फक्त स्वतःचा स्वार्थ जर बाजूला ठेवला तर जेवढे लोक या नगर परिषदमध्ये निवडून आले तेवढे एकाच गटामध्ये आहेत महाविकास आघाडीच्या. महाविकास आघाडीच्या विरोधात कोणी ज्या काँग्रेसचे तीन नगरसेवक आले ते राष्ट्रवादीच्या तीन लोकां आठ लोकांचे सहयोगी सदस्य बनले. मी भाषणातच बोलत होतो का हे सगळे एकच येणार आहेत आणि त्यामुळे मी जे सक्रिय आहो या तुमसर विधानसभा क्षेत्रातील जनतेला विरोधी पक्षनेता कोणी तर पाहिजे.
काँग्रेस पण सत्तेत आहे.
जर सत्ता पक्षाकडून त्यांच्यावर अन्याय झाला तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी दुसरं आहे कोण?
आणि म्हणून मी विचार केला की काय झालं तर चालेल, हे सगळे एक होतील तरी चालेल, पण अन्यायग्रस्त माणसाला न्याय देण्यासाठी आपण विरोधी पक्षाची भूमिका बजावली पाहिजे आणि म्हणून मी सक्रिय आहो.
नेमका कुठे चुकते चरण भाऊ? कारण एवढा पराभव होऊनही पुन्हा लोकांसाठी अवेलेबल राहणे खूप कठीण असते. नेमका वारंवार पराभव होण्यामागचं काय आपण कारण शोधून काढले?
राजकारणात मी खूप चढ उतार पाहिले आणि तुम्हाला सांगतो, जे राज्यामध्ये घडते आहे, देशामध्ये घडत आहे, म्हणजे बी जे पी म्हणते जगातला सगळ्यात मोठा पक्ष आमचा, पण भाजपमध्ये अशी स्थिती निर्माण झाली आहे देशामध्ये की काँग्रेसमुक्त भारत व्हायचा होता तर काँग्रेसयुक्त भारत झालेला आहे.
हो. हं.
म्हणजे भाजपमध्ये ऐंशी टक्के लोक हे काँग्रेस विचारसरणीचे गेले आणि ते मोठमोठ्या पदावर त्या ठिकाणी काम करत आहेत. तर हे जर राज्यापासून केंद्रापासून जर सुरू आहे, खासदारचे खासदार तोडले जात आहेत, आमदार तोडले जात आहेत, मोठमोठे नेते पक्षातले तोडले जात आहेत, कुटुंब फोडले जात आहे. माझ्याजवळून समजा काही गेले असतील तर ते तर मोठी गोष्ट नाही आहे, कारण ते मुंबईपासून दिल्लीपासूनच सुरुवात आहे, तर तिथला संसर्गजन्य रोग इथेही लागला आहे.
बरं, काय सांगाल चरण भाऊ, कारण कार्यकर्तेही तुमच्याकडे आधी खूप होते, मात्र आता कार्यकर्ते हळूहळू सोडून जाऊ लागले आहेत. त्यांचं असं म्हणणं आपण पाहिलं की सत्ताच नाही तर त्यांना पण खूप साऱ्या अडचणींना सामना सामोरं जावं लागतो, खूप साऱ्या अडचणी त्यांच्या मागे येतात आणि लागोपाठोपाठ एवढा पराभव झाला की लोकही कसे राहतील?
हे बघा, आमची सुरुवात शिवसेनेतून झाली जेव्हा राज्यामध्ये सत्ता नव्हती तेव्हा. आम्ही सत्तेशिवायही राजकारण करू शकतो. आजही एखाद्या सामान्य माणसाला, अन्यायग्रस्त माणसाला न्याय द्यायचा असेल तरी त्याला न्याय देण्यासाठी मला सत्तेची गरज नाही, मी सक्षम आहे. संविधानामध्ये जे कायदे अंमलात आहेत त्या कायद्यानं एखाद्याला न्याय मिळवून देण्या देण्यासाठी सत्ता पक्षाच्या लोकांची आवश्यकता नाही, हे माझे कन्सेप्ट क्लिअर आहेत. आणि त्याच्यामुळे सत्ता असो की नसो, मी सत्तेच्या मागं धावण्यासाठी राजकारणात आलो नाही.
पण मागे आपण एक स्टेटमेंट दिलं होतं की भंडाऱ्याची भाजप जी आहे नागपूरवरून चालते, रिमोट कंट्रोलवरून भंडाऱ्याची भाजप चालते. त्यानंतर मी माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांची मुलाखत घेतली आणि त्यांना प्रश्न विचारला की तुमचा असा आरोप आहे, ते म्हणाले की भंडाऱ्याचीच काय पूर्ण देशाची भाजप भाज नागपूरवरून चालते, कारण मुख्यमंत्री महाराष्ट्राचे नागपूरवरून आहेत म्हणून सरकार नागपूरवरून चालते, गडकरी साहेब नागपूरवरून आहेत आणि खरं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे कार्यालय नागपूरमध्ये आहे आणि म्हणून देशाचीच भाजप ही नागपूरवरून चालते असं परिणय फुके म्हणाले.
ते म्हणाले.
सुरुवातीची भाजप ह्या परिणय फुके या जिल्ह्यामध्ये त्याची एंट्री होण्याच्या पूर्वी जिल्ह्यामध्ये जी कोर कमिटी असायची ती कोणाला तिकीट द्यायचा, का करायचं त्याचा निर्णय घ्यायची.
आताची जी भाजप आहे ही नागपूरवरूनच निर्णय घेते. म्हणजे मी मागच्या काळातही तुम्हाला बोललो की जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये आला तेव्हा तेव्हा भंडारा जिल्ह्यावर अन्याय केला आहे. भंडाऱ्यातल्या स्थानिक माणसाला कधीही मंत्रिपदाची संधी भेटली नाही, निर्णय घेण्याचे अधिकार मिळाले नाही आणि त्यामुळे बी जे पीनं या भंडारा जिल्ह्यावर अन्यायच केला आहे. कारण जिल्ह्यानी जिल्ह्यातील लोकांनी बी जे पीला खूप काही दिलं, पण भारतीय जनता पक्षाने जिल्ह्याला काही दिलं नाही, अन्यायच केला आहे. त्या पा त्या तुलनेमध्ये काँग्रेसनी बंडूभाऊ सावरबांधे यांना मंत्री बनवलं, राष्ट्रवादी काँग्रेसनी नानाभाऊ पंचबुधे यांना मंत्री बनवलं, म्हणजे संधी मिळाली या जिल्ह्यामध्ये. पण भाजपने जेव्हा जेव्हा सत्ता आली तेव्हा तेव्हा या जिल्ह्यावर अन्यायच केला आहे.
आपण मंत्रिपदाविषयी बोलले, मात्र स्थानिक पालकमंत्री असावा, जिल्ह्याचा पालकमंत्री असावा असे नेहमी भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर बोलत असतात. कारण जिल्ह्याच्या माणसाकडे जिल्ह्याच्या तिजोरीची चाबी पाहिजे तर विकासाला गती मिळतं असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं तुम्ही त्यांच्या विचाराशी सहमत आहात? सहमत आहात?
सगळे कायदे बाजूला ठेवून पालकमंत्री निर्णय घेत आहे. मी आज सकाळी पालकमंत्र्याशी बोललो, काल फोन केला होता, मग त्याचा मला फोन आला, मी एका कार्यक्रमात होतो. मी फोनवर याच्यासाठी बोललो, शासनाचा एक जी आर आहे जनसुविधेच्या कामाचा, ज्या कामाला ग्रामसभा मान्यता देते त्या ग्रामसभेच्या कामामध्ये, त्या ग्रामसभेच्या प्रस्तावामध्ये पालकमंत्री किंवा एखाद्या आमदारांनी इंटरफेअर करण्याचा कुठलाही अधिकार नाही. जो पैसा डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटीच्या मार्फत शासनाच्या जिल्हा परिषदला मिळतो त्याचा नियोजन करण्याचा अधिकार डी पी सीला नाही, त्याचे पूर्ण अधिकार जिल्हा परिषदला आहेत. हे कोर्टामध्ये मी झेडपीत असताना माझ्या बाजून निकाल लागला, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा परिषदेला न्याय मिळाला. पण आता हे जे पालकमंत्री आहेत आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांची सरकार आहे ते प्रत्येक जिल्हा परिषदेवर अन्याय करत आहेत. डी पी सीमधून नियोजन करतात आणि आदेश करून कामं मंजूर करतात. तो जिल्हा परिषदच्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर एक प्रकारचा अतिक्रमण आहे.
जंगली प्राण्यांचा चरणभाऊ प्रश्न हा वाढला आहे, कारण आपण अनेक ठिकाणी घटना पाहतो की जंगली प्राणी हे गावांमध्ये आता येत आहेत आणि लोकांना त्रास देत आहेत. नेमका काय याचा कारण असेल की प्राणी आता जंगल सोडून मग टायगर असो, बिबट असो, हे गावांमध्ये येतात, मुलांना त्रास करतात, गावात प्राण्यांना त्रास देतात?
मला असं वाटते हे वन्यप्रेमी जे लोक आहेत त्यांनी वन्य प्राण्यांवर प्रेम केलंच पाहिजे, सगळ्यांच्याच प्रेम आहे, पण त्यामुळे पाळीव जनावरांना त्रास आहे, त्या लगतच्या लोकांना, नागरिकांना त्रास आहे.
हो. हां.
शेवटी संविधानामध्ये कायदे जे बनले आहेत ते मनुष्य जीवनाला पूरक असेच कायदे आहेत. माझ्या मतदारसंघात ढिवरवाडा गाव होता आणि ढिवरवाड्यामध्ये त्यावेळी दोन पोरांना वाघाने खाऊन टाकलं होतं. तिथल्या ग्रामस्थांची मागणी होती की तुम्ही फॅन्सिंग करा, म्हणजे आमच्या शेतामध्ये तिकडचे जनावर आले येता कामा नये. मी चौऱ्याऐंशी लक्ष रुपये सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्यामार्फत डी पी सीकडून मंजूर केले. फॉरेस्टला तो पैसा आला आणि जे वन्यप्रेमी लोक आहेत त्यांनी आक्षेप घेतला की प्राण्यांच्या फ्रीडम मारल्या जाईल. शेवटी तो गाव त्यापासून वंचित राहिला. अजूनही तिथं प्राण्यांची शिकार हे वाघ वाघाच्या मार्फत केली जाते.
मग त्या भागातील लोकांना न्याय कसा मिळेल? त्यासाठी काहीतरी कायद्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्या दूर कराव्या लागतील. नाही तर मग ज्या वन्य प्राण्यांमुळे नागरिकांना त्रास आहे त्याचा बंदोबस्त करावा लागेल. मी असं म्हणत नाही का कायदा हातात करून बंदोबस्त करा, शासनाने त्यासाठी धोरण निश्चित करावं, तेही सुरक्षित राहिले पाहिजे, नागरिकही सुरक्षित राहिले पाहिजे. ते तिरोडा तालुक्यामध्ये त्या खडकी गावामध्ये त्या तीन वर्षाच्या मुलाला बिबट्याने मारला. असे अनेक प्रकार घडत आहेत. पूर्ण राज्यभर शहरामध्ये बिबटे घुसत आहेत, गावात घु घुसत आहेत. आता माझ्या मतदारसंघात ते कांद्रीजोड धुसाळ्यामध्ये चार दिवसाच्या पूर्वी बिबट्या घुसला होता, तिथं फॉरेस्टवाले पाठवले आम्ही. समजा रस्त्याने जाणं येणं करत असताना एखाद्या व्यक्तीचा शिकार झाला, त्याला जबाबदार कोण राहील? म्हणजे एखादी प्राण्याची हत्या झाली तर त्याला जेल होते, त्याला कस्टडी होते, त्याच्यावर कारवाई केली जाते. पण एखादी प्राण्यामुळे एखाद्याचा जीव गेला त्याला का देतं सरकार? आता तर अशा अडचणी आणल्या आहे की वन्य प्राण्यामुळे एखादी धडकेनं समजा रस्त्यावर मेला तर त्याच्यामध्ये शासनानं सुधारणा केली. पहिले धडक्यानं मेला समजा तर त्याला पैसे भेटायचे, मदत भेटायची. आता त्याच्यात सुधारणा अशी केली, पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये त्यांनी जीव घेणा हल्ला केला का हे दिसला पाहिजे.
हो.
आता समजा मोटरसायकलनं पडला आणि तो मरण पावला, ब्रेन डोक्याची नस फासून, तो पी एम रिपोर्टमध्ये वाघानं खाल्ला कसा दिसेल? वाघानं खाल्ल्या पाहिजे म्हणते, तेव्हा त्याला मदत भेटेल म्हणते सरकार.
बरं, खूप खूप धन्यवाद चरण भाऊ आम्हाला वेळ दिल्याबद्दल. तर हे होते तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार चरण वाघमारे. खरं तर एक वर्षाच्या ह्या महायुतीच्या सरकारचा जो कामकाज आहे त्याच्याविषयी आज आपण चर्चा केली. यांनी आपली स्वतःची मते या ठिकाणी प्रकट केली आणि नेमका रोखठोक अंदाजामध्ये त्यांनी सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आणि त्याच रोखठोक अंदाजामध्ये आपण ही मुलाखत शेवटपर्यंत पाहिली. त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे सुद्धा मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.